अध्यक्ष महोदय काळी माती ज्याची शान तिच्या हिरवे रान शेती आणि शेतकरी हा आपल्या जीवनाचा मुलाधार आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी आता शेती आणि शेती संबंधित क्षेत्राच्या योजना आणि तरतुदीकडे वळतो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तीनशे एकावन कोटी बेचाळीस लाख रुपयाचा नियतवे प्रस्तावित आहे कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापराचं धोरण आखण्यात येत आहे शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा कमी करणं उत्पादकता शेतकऱ्यांची वाढवणं दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची आणि शाश्वत बाजारपेठ मिळवून देणं यासाठी शासकीय निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राचा क्षेत्राला त्याचा फायदा होईल येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे